नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला कांद्याच्या भावामध्ये वाढ होताना दिसत आहे आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, आवक आलेली आहे 25 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 22,078 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे 450 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2750 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.